नमस्कार. बद्धकोष्ठता. अनेकांना हा शब्द ऐकून वाटतं की अरे, ही तर किरकोळ गोष्ट आहे. पण खरं सांगायचं तर ज्यांना हा त्रास होतो ना, त्यांच्यासाठी हा रोजचा संघर्ष असतो. हा त्रास फक्त पोटापुरता राहत नाही, तर आपली सगळी ऊर्जा आणि आपला मूडसुद्धा खराब करतो. म्हणूनच आज आपण या समस्येच्या मुळाशी जाणार आहोत आणि तात्पुरत्या आरामापासून ते कायमस्वरूपी बदलापर्यंतचा प्रवास कसा करायचा हे सविस्तरपणे पाहणार आहोत. अनेकांना हा प्रश्न अगदी आपलासा वाटेल, नाही का? सकाळी उठल्यावर ते जड वाटणं, दिवसभर सुस्ती, असं वाटतं की दिवसाची सगळी एनर्जी जणू काही सकाळी संपून गेली आहे. जर हे नेहमीच घडत असेल तर हे समजून घेतलं पाहिजे की आपलं शरीर आपल्याला काहीतरी महत्त्वाचं सांगण्याचा प्रयत्न करतंय. आणि हा त्रास फक्त शारीरिक नसतो, नाही का? कामात लक्ष लागत नाही, उगाचच चिडचिड होते, पोट डच्च झाल्यासारखं वाटतं आणि तो सततचा आळस. ही सगळी लक्षणं खरं तर एकाच गोष्टीकडे इशारा करतात. आपल्या आतड्यांचं आरोग्य कुठेतरी बिघडलं आहे. आपण अनेकदा या संकेतांकडे दुर्लक्ष करतो, पण ही एका मोठ्या समस्येची सुरुवात असू शकते.
मग ही समस्या नक्की आहे तरी काय? म्हणजे फक्त पोट साफ न होणं एवढाच आहे का? चला, जरा खोलात जाऊन पाहूया. कारण बद्धकोष्ठता म्हणजे फक्त पोट साफ न होणं इतकंच नाही, तर ही त्यापेक्षा खूप मोठी आणि गुंतागुंतीची समस्या आहे.
आता बघा, हा फरक समजून घेणं खूप खूप महत्त्वाचं आहे. पोट साफ होणं आणि पोट पूर्णपणे साफ होणं यात जमीन आसमानाचा फरक आहे. खरा आराम म्हणजे जेव्हा कोणताही जोर न लावता, कोणताही त्रास न होता पोट पूर्णपणे रिकामा झाल्याची आणि हलकं वाटण्याची भावना येते. फक्त शौचाला जाऊन येणं म्हणजे पोट साफ होणं नव्हे.
आणि जर आपण याकडे दुर्लक्ष केलं तर काय होऊ शकतं? ही जी आज लहान वाटणारी समस्या आहे ना, ती पुढे जाऊन मूळव्याध, फिशर एवढंच नाही तर त्वचेच्या समस्या, वजन वाढणं आणि अगदी मानसिक अस्वस्थतेचं कारणसुद्धा बनू शकते.
आणि इथेच आपली सगळ्यात मोठी चूक होते. आपण त्रासाला कंटाळून पटकन गोळ्या किंवा चूर्ण घेतो. पण हे उपाय काय करतात? ते फक्त आतड्यांना जबरदस्तीने रिकामं करतात. पण आपली पचनसंस्था मुळात कमकुवत का झाली या मूळ कारणावर ते काहीच काम करत नाहीत. आणि म्हणूनच ती समस्या परत परत डोकं वर काढते.
म्हणूनच आपण आपली स्ट्रॅटेजी दोन भागांमध्ये विभागणार आहोत. पहिला भाग म्हणजे जेव्हा खूपच त्रास होतोय आणि त्वरित आरामाची गरज आहे तेव्हा काय करायचं. त्यासाठी एक सुरक्षित आणि प्रभावी घरगुती उपाय.
हा उपाय अगदी सोपा आहे. फक्त तीन गोष्टी लागतात. एक ग्लास कोमट दूध किंवा पाणी, एक चमचा इसबगोल आणि अगदी चिमूटभर सेंधव मीठ. इसबगोल काय करतो तर तो पाणी शोषून मल मऊ करतो. कोमट दूध आतड्यांची हालचाल वाढवतं आणि सेंधव मीठ ओलावा टिकवून ठेवतं. म्हणजे हे तिघं मिळून आतड्यांना नैसर्गिकरित्या काम करायला मदत करतात.
पण थांबा, काही गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा उपाय म्हणजे रोजची सवय नाही करायची. जेव्हा 2-3 दिवस त्रास होतोय तेव्हाच वापरा. आणि हो, जेवणानंतर साधारण 1-1.5 तासाने घ्या आणि बनवल्या बनवल्या लगेच प्या. सलग 3 दिवसांपेक्षा जास्त तर अजिबात वापरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर त्रास खूपच जुना असेल किंवा तीव्र वेदना असतील तर स्वतः डॉक्टर बनू नका, तज्ज्ञांचा सल्ला.
बरं, हा झाला तात्पुरता उपाय, पण आपल्याला कायमचा उपाय हवाय, बरोबर? त्यासाठी आपण पाहणार आहोत 6 सुवर्ण नियम. हे नियम आपल्या पचन संस्थेचा पायाच मजबूत करतील. चला सुरुवात करूया पहिल्या 2 नियमांपासून, जे आपल्या दिवसाची योग्य सुरुवात करून देतील.
हे आहेत ते 6 सुवर्ण नियम. हे फक्त नियम नाहीत, तर निरोगी आतड्यांसाठी एक प्रकारची जीवनशैलीच आहे. चला एक एक करून समजून घेऊया. पहिला नियम आहे मॉर्निंग वेकअप कॉल. म्हणजे काय, तर सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. हे पाणी आपल्या पचनसंस्थेसाठी अलार्मसारखं काम करतं. रात्रभर शांत असलेल्या आतड्यांना ते जागं करतं आणि दिवसाच्या कामासाठी तयार करतं.
दुसरा नियम आहे आपल्या शरीराला ट्रेनिंग देण्याचा. हो, खरंच, दररोज शौचाला जाण्याची एक ठराविक वेळ ठरवा, अगदी घड्याळ लावून. सुरुवातीला कदाचित प्रेशर येणार नाही, पण हरकत नाही. त्यावेळेत 5-10 मिनिटं शांतपणे बसा. हळूहळू काय होतं, आपल्या मेंदूला आणि आतड्यांना एक सवय लागते, त्यांच्यातला समन्वय सुधारतो आणि शरीर एका शिस्तीत येतं.
ओके, तर पहिले 2 नियम झाले. आता वळूया नियम 3 आणि 4 कडे. हे नियम आपल्या रोजच्या सवयी आणि शारीरिक हालचालींशी संबंधित आहेत. या छोट्या वाटणाऱ्या गोष्टींचा आपल्या पचनक्रियेवर खूप मोठा परिणाम होतो. तिसरा नियम खूप साधा आहे, पण आजच्या काळात पाळायला कदाचित सर्वात कठीण. तो म्हणजे टॉयलेटमध्ये मोबाईल घेऊन जायचं नाही. हो, ही सवय आता खूपच सामान्य झाली आहे, पण ती आपल्या पचन संस्थेसाठी अत्यंत हानिकारक आहे. आता असं का, तर याचं कारण खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपलं सगळं लक्ष मोबाईलच्या स्क्रीनवर असतं, तेव्हा मेंदू शरीराच्या नैसर्गिक क्रियेवरून विचलित होतो. सोप्या भाषेत सांगायचं तर मेंदू आणि आतड्यांमधलं कनेक्शन तुटतं आणि यामुळे आतड्यांची हालचाल मंदावते. चौथा नियम आहे हालचाल हेच औषध. रोज किमान 30 मिनिटं तरी चालायलाच हवं. चालण्यामुळे काय होतं, तर आपल्या पोटाच्या स्नायूंना एक प्रकारचा मसाज मिळतो, आतड्यांची नैसर्गिक गती वाढते. एक गोष्ट लक्षात ठेवा, शरीर जितकं निष्क्रिय राहील तितकीच आपली पचनक्रिया सुस्त होत जाईल. आणि आता आपण आलोय शेवटच्या 2 नियमांवर. हे नियम आपल्या आहाराबद्दल आणि मानसिक शांततेबद्दल आहेत, कारण आपलं पोट आणि आपलं मन हे एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत.
पाचवा नियम म्हणजे the perfect combo. म्हणजे काय, तर फायबर आणि पाणी. फायबर म्हणजे एक प्रकारचा झाडू जो आपली आतडी आतून स्वच्छ करतो. पण विचार करा, झाडू कोरड्या कचऱ्यावर चालवलं तर फक्त धूळ उडते, त्याला पाण्याची जोड लागते. तसंच आहे, फायबरला आपलं काम करण्यासाठी भरपूर पाण्याची गरज असते.
म्हणून फायबरयुक्त आहारासोबत दिवसाला कमीत कमी 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं अत्यंत गरजेचं आहे. आणि फायबर मिळेल कुठून? तर पपई, सफरचंद, पेरू यांसारखी फळं, सगळ्या पालेभाज्या, ओट्स, डाळी आणि जवस किंवा चिया सीड्स यांसारख्या बियांमधून. या गोष्टींचा आहारात नियमित समावेश नक्की करा.
आणि सहावा, शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा नियम, आपल्या मनाला आणि शरीराला शांत ठेवा. ताणतणाव आणि अपुरी झोप यांचा थेट परिणाम आपल्या पचनक्रियेवर होतो. स्ट्रेसमुळे पचनक्रिया अक्षरशः मंदावते. म्हणूनच योगा, प्राणायाम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरेशी शांत झोप घेणं हे आपल्या आतड्यांच्या आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे.
तर मग या सगळ्या नियमांवरून एक गोष्ट स्पष्ट होते की बद्धकोष्ठतेवरचा उपाय हा कुठली तरी गोळी किंवा चूर्ण नाही, तर आपल्या जीवनशैलीतला बदल आहे. ही एक नवी ऊर्जा मिळवण्याची संधी आहे.
चला तर मग जाता जाता महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा लक्षात घेऊया. पहिली गोष्ट, बद्धकोष्ठता हा आजार नाही, तर चुकीच्या जीवनशैलीचा परिणाम आहे. दुसरी, तो घरगुती उपाय फक्त आणि फक्त आपत्कालीन परिस्थितीत वापरायचा आहे. तिसरी, खऱ्या आणि कायमस्वरूपी बदलासाठी ते 6 सुवर्ण नियम आपल्या आयुष्याचा भाग बनवा. आणि चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संयम ठेवा. हे बदल एका रात्रीत होणार नाहीत, पण सातत्य ठेवलं तर परिणाम नक्कीच दिसेल.
आता फक्त एक विचार करा, या सगळ्या बदलांनंतर आपल्या दिवसाची सुरुवात किती ताजी आणि उत्साही असेल. पोट हलकं, मन प्रसन्न आणि शरीर ऊर्जेने भरलेलं. ही सकारात्मकता प्रत्येकाला हवी असते, नाही का? मग त्यासाठी आजपासूनच एक छोटंसं पाऊल उचलायला काय हरकत आहे?